आणि आदरणीय दवी पाटलांना मी विनंती करतो, आपलं मनोगत आपण या ठिकाणी व्यक्त करावं.
वर्षापूर्वी ज्या राजाच्या लोकशाहीमध्ये एकाही शेतकऱ्याची आत्महत्या झाली नव्हती, तो तुम्हा सर्व आम्हा शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे इतिहासातील कैवारी महात्मा बळीराजा. महात्मा बळीराजाचं स्वप्न प्रत्यक्षात या पृथ्वीतलावरती शिवशाहीच्या माध्यमातून उभं करणारा तुम्हा आम्हा शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा, बहुजनांचा, ज्यांची जयंती आज जगातल्या 175 राष्ट्रांमध्ये 19 फेब्रुवारी म्हणून मोठ्या उत्साहात साजरी होती. माझ्या शेतकऱ्याच्या गवताच्या देठालाही कोणी हात लावणार नाही आणि जो कोणी हात लावील त्याचे हात कलम केल्या जातील म्हणणारा छत्रपती शिवाजी महाराज. शेतकऱ्यांची स्थिती आपल्या असुर नावाच्या पुस्तकामधून मांडणारा महात्मा ज्योतिराव फुले. या शेतकऱ्यांना कर्जच घेण्याची वेळ येणार नाही अशा स्वरूपाची संविधानिक तरतूद करणारा, तुमच्या आमच्यासाठी जगातल्या कुठल्याही धर्माचा धर्मग्रंथ तुमच्या हातात देण्याऐवजी भारतातल्या शेतकऱ्यांना वाचवण्यासाठी राज्यघटना नावाचा धर्मग्रंथ देणारा तुमचा आमचा बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि आज घडीला या सगळ्यांची नावं घेऊन शेतकऱ्याला पुन्हा एकदा वामन अवतार दाखवून त्याच्या डोक्यावर पाय देऊन तो शेतकरी मेला पाहिजे असं म्हणणाऱ्या कपटी वामन सरकाराचा या ठिकाणी जाहीर निषेध करून मी संदीपचं मनपूर्वक अभिनंदन करतो. संदीपराव, कदाचित वसमतचे लोक म्हणत असतील की इथं कमी पडले होते का नेते, म्हणून हा संदीप नावाचा कोण छोटा पोरगा या ठिकाणी आलाय. पण बापा हो, तुम्हाला सांगतो, गेल्या 25 वर्षापासून आम्ही सामाजिक चळवळीमध्ये स्वतः काम करत असतो. आमचा बाप शेतकरी आहे. या धुऱ्यापासून त्या धुऱ्यापर्यंत दोन बैलासोबत तिसरा बैल होऊन वर्षभर किती धावा करतो त्याच्या आमच्या बाप पोराला घेणं देणं नाही. पण ते सचिन तेंडुलकर नावाचं पोरट दोन धावा केलं की त्याला भारतरत्न मिळतो आणि आमच्या बापाला लिंबाच्या झाडाला फाशी घ्यायला लावतात. या सरकारचा जाहीर निषेध संदीपच्या माध्यमातून या ठिकाणी होतोय. लोकशाहीमध्ये भांडावं लागतं, हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. आज या देशातला ना शेतकरी सुखी आहे, ना कर्मचारी सुखी आहे, ना कोणी आरक्षण मागणारा सुखी आहे आणि ज्यांना आरक्षण भेटले त्यांना फायदा घेण्यासाठी मला वाटत नाही ते सुखी आहेत. एवढी वाईट अवस्था या राज्यामध्ये राज्यकर्त्यांनी निर्माण करून ठेवलेली आहे. त्याच्यासाठी हा मोर्चा या ठिकाणी धडकलेला आहे. असंख्य आपण दादा पाहिले, भैया पाहिले, भाऊ पाहिले. मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या बहिणीच्या साड्या पाहिल्या, ओवाळल्या पाहिल्या. तुम्हा सगळ्यांना एकच प्रामाणिकपणे विनंती करतो की संदीपच्या माध्यमातून या वसमत तालुक्यातला पहिला शेतकऱ्यांचा एकजुटीचा 500 जरी या ठिकाणी संदीपराव माणसं आले असतील तर एकाच्या मागे 1 लाख माणसं आहेत. हे गणित मांडण्यासाठी आपण या ठिकाणी अत्यंत उच्च विभूषित हा पोरगा तुम्हाला जरी वाटत असेल, लॉन्ड्रीच्या व्यवसायापासून शेतात काय पिकतं आणि मार्केटला काय विकतं याचा अभ्यास करणारा हा तरुण पोरगा आज वसमत सारख्या शिखराने येऊन जवळा बाजारच्या परिसरामध्ये एक स्वप्न रंगवतोय की माझ्या शेतकरी माबापाला न्याय मिळाला पाहिजे. एकीकडे शिवशाहीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी शेतकऱ्यांना कधीच कर्ज दिलं नाही, कर्ज दिलं असेल तर कधीच माफ केलं नाही. पण आमच्या शेतकऱ्यांना आतापर्यंत प्रश्न पडला नाही की शिवाजी महाराजांच्या राज्यातला शेतकरी सुखी होता का शिवाजीचं नाव घेऊन राज्यकारण करणाऱ्या राज्यकर्त्यातला शेतकरी सुखी आहे. अहो, शेतकऱ्यांना नांगरं मिळत नव्हती तेव्हा टाटा बिर्लाला आमचा शाहू महाराज सांगत होते की गडावरच्या तोफांचं आता काही काम नाही, त्या तोफा उतरा आणि शेतकऱ्यांना लोखंडी नांगर तयार करून द्या. पण अनुदानाच्या नावाखाली आम्हाला 500 रुपयाचे चॉकलेट, 200 रुपयाचा नांगर 2000 रुपयाला, याच्यामध्ये आम्हाला हेच गोड लागलं आणि यांनी यांचा डाव साधला. म्हणून तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो, सरकार कुणाचं येऊ द्या, आतापर्यंत तुम्ही पाहिलं, मला वाटत नाही इथं उभं राहिलेल्या सगळ्यांनी मतदान केलं असेल. मतदान न करणाऱ्या कुणी हातवर करा, सगळ्यांनी आतापर्यंत मतदान केलं की नाही सगळ्यांना? मग या देशात बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की घटनेला ज्या पक्षाला बहुमत असतात त्या पक्षाची सत्ता आली पाहिजे. माईच्या इमानदारीला छातीवर हात ठोकून सांगा की तुमचं मतदान यावर्षी वाया गेलं का? या सगळ्या हरामखोर एकत्र आले, एक लोकशाही तयार केली. एवढं पाप या जगात कुठं झालं नसेल तो महाराष्ट्रात आणि या देशात झालं. बहुमतवाला सरकार कुठे गेलं? संविधानिक तरतुदी कुठे गेल्या? अरे तुम्हाला बहुमत मिळत नसेल तर तुम्ही एकमेकाच्या सोबत राहून देवगिरी गाडीला जात असाल तर याची बियर, त्याचं पिठलं, याचं भाकर तुम्ही एकमेकासोबत जाऊन खात असाल तर आमचा शेतकरी कुणाच्या मागे बघणार आहे? एक काळ होता शेतकरी एकत्र आला, शरद जोशी सारख्या नेतृत्वामध्ये एकत्र आला. शरद जोशी फुटल्यानंतर आपल्या पद्धतीनं तेही संपलं आणि या देशात शेतकऱ्यांसाठी जो कोणी मागेल त्या लोकांना लालूच दाखवून फोडण्याचं महापाप या देशात संविधानिक मार्गाने होतं. हे संविधान वाचवण्याची तुमची आमची सगळ्यांची बापू आता जबाबदारी आहे. आणि आम्हाला आमचं मागण्यासाठी, आम्हाला आमच्या हक्काचं देण्यासाठी आणि सरकार कर्ज नसेल तर खऱ्या अर्थानं सरकारमध्ये जाण्याची ताकद संदीप सारख्यांनी जर ठेवली असेल तर संदीपच्या पाठीमागं शेतकऱ्यांनी उभं राहणं गरजेचं आहे.
आज कुठलाही पक्ष घ्या, सगळ्या पक्षाचा अनुभव तुम्ही सगळ्यांनी घेतला, कोणाचंच मतदान वाया गेलं नाही, सगळ्यांचं मिळून सरकार आलं, पण आमचं काहीच नाही. कारण आज घडीला जर आपण पाहिलं, निसर्ग कधी आमच्यावरती कोपतो, कधी समाधान व्यक्त करतो. या 2 दिवसात आपल्याला बरं वाटतं की आपले धरणं भरले. निदान यांचं पाप असेल, इतके दिवस पाणीच मराठवाड्यात पडत नव्हतं, कदाचित बहिणीला जराशी ओवाळणी दिल्यापासून 100-500 बहिणीचा आशीर्वाद लागला असेल, म्हणून त्याला वाटलं असेल याच्या पदरात जरासं टाकू, पण ते याच्या पदरात काहीच टाकलं नाही. येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभेचं तुम्ही फक्त झलक पाहिली होती. प्रस्थापित सगळ्याच पक्षांमध्ये प्रचंड नाराजी आहे. राष्ट्रवादीतले म्हणतात मला तिकीट भेटतं की नाही, की जुन्या राष्ट्रवादीतले नव्या राष्ट्रवादीत, नव्या राष्ट्रवादीतले जुन्या राष्ट्रवादीत, एका पक्षाचे 2-2 पक्ष या देशात झालेले तुम्ही उघड्या डोळ्यांनी पाहिले. आता तर 5-5 होतील. पोराचा वेगळा, माईचा वेगळा, बापाचा वेगळा. बापू या देशातल्या शेतकऱ्याचा एकही पक्ष आता राहिला नाही. आता तुमचा पक्ष तुम्ही हातात घेतला पाहिजे आणि तुम्ही रुमणे धरणं हे विसरलेले नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचं रक्त जर तुमच्या शरीरात असेल, होय लोकशाहीमध्ये आम्ही तलवारी सोडल्या, पण ज्या शेतकऱ्यांनी आमच्या हातात रुमणं धरलं ते रुमणं शेतात एक तास सरळ मारण्यासाठी जर आम्ही वापरत असू, तेच रुमणं येणाऱ्या विधानसभेमध्ये तुमच्या हातात आलं पाहिजे आणि ज्यांनी तुमच्यावरती अन्याय केला त्यांच्या पाठीमागून तेच रुमणं बसलं पाहिजे. हा विचार देण्यासाठी संदीप सारख्या नेतृत्वावरती आपण आता विश्वास ठेवला पाहिजे. मी म्हणतो कर्ज माफ करण्याची वेळच त्या शेतकऱ्यावरती आली. आम्ही आमची मागणी अशी घेऊन आहोत की आम्हाला कर्ज देऊ नका हो, लालूच देऊ नका आम्हाला 150, 1500, 1600 रुपयाचे. आम्हाला एकच करा की 24 तास लाईट द्या, चांगले रस्ते द्या आणि पाणी द्या. या 3 अटी व्यतिरिक्त तुमच्या घरापुढे जर आम्ही आयुष्यात आलो तर आम्ही भिकाऱ्याची अवलाद करू, पण आम्हाला 500, 1500, 1600 हे भीक देणं आता बंद केलं पाहिजे. कर्ज घेण्याची वेळच या देशातल्या शेतकऱ्यावरती येऊ नये असा विचार जर तुमच्या मनात आणायचा असेल तर आता अशी तरुण पोरं राजकीय क्षेत्रात पदार्पण केली पाहिजे. आज परिस्थिती काय माहितीये का? संत कबीर एके ठिकाणी म्हणतात, गांडू भडवे रणचडे मर्दों के बेहाल. माझं नाही बरं, तुम्हाला उद्या गुरुजींना उद्याच्या विषयी दिली आम्हाला, पक्षवाली जर कोणी असेल तर इथं संत कबीराकडे जाऊन मांडायचं. संत कबीर म्हणतात की गांडू भडवे रणचडे मर्दों के बेहाल, पतिव्रता भुके मरेल पेढे खाय छिनाल. आजची अवस्था आहे. आम्ही पतिव्रता आहोत. आम्ही एक जर बीज पेरलं मातीमध्ये तर त्याचे लाखो दाणे आणि करोडो कंस करणारी या जगातली पहिली वैज्ञानिकाची अवलाद माझा बाप शेतकरी आहे. आणि आज बाप शेतकरी लाखांनी आत्महत्या करतोय. आम्हाला दिवाळी आली की म्हणतात बळीराजा बळीराजा, कुठला बळीराजा? आणि त्यांनी 4500 वर्षापूर्वी जो बळीराजा पाताळात घातला 3.5 फुटाच्या वामनानं, साधा आम्हाला प्रश्न पडला नाही. वामन 3.5 फुटाचा, शेतकरी बळीराजा 6 फुटाचा, त्यानं त्याचा पाय डोक्यावर कसा ठेवला असेल हे महात्मा ज्योतिबा फुले मध्ये लिहितात की 3.5 फुटाच्या माणसानं 6.5 फुटाच्या बळीराजाच्या डोक्यावर पाय ठेवला आणि पाय ठेवून मागून मागून काय मागितलं? एक पाय जमिनीवर. महात्मा ज्योतिबा फुले हसून सांगतात बापा पुस्तकामध्ये, 3.5 फुटाचा माणूस 6.5 फुटाचा बळीराजाच्या डोक्यावर पाय ठेवतो, दुसरा पाय पृथ्वी तलावरती ठेवतो आणि बळीराजाला विचारतो, बळीराजा बाणी होता, आता तिसरा पाय कुठे ठेवू? बळीराजा महापूर प्रतापी होता, त्याच्या पोटात कपट नव्हतं, तो म्हणला ठेव माझ्या डोक्यावर. 6.5 फुटाचा बळीराजा 3.5 फुटाच्या वामनानं पाताळात घातला, तेव्हापासून आमचा बळीराजा वरी येत नाही. चला आम्हाला प्रश्न पडला नाही की 3.5 फुटाच्या वामनानं 6.5 फुटाचा बळीराजा पाताळात कसा घातला. पण महात्मा ज्योतिबा फुलेंना प्रश्न पडला. महात्मा ज्योतिबा फुले ते वाचता वाचता लिहिता लिहिता हसू लागले आणि पुण्यातले सगळे लोक म्हणले महात्मा फुले येडे झाले, रात्री 2 वाजता हसाले. तर महात्मा ज्योतिबा फुलेंकडे माझ्यासारखे पत्रकार गेले, त्याला विचारलं की फुलेजी का हसता तुम्ही? अरे पुस्तक वाचायला म्हणले, बळी अवतारातलं वामन अवतारातलं 3.5 फुटाच्या वामनानं 6 फुटाच्या बळीराजाच्या डोक्यावर पाय दिला, एक पाऊल जमिनीवर, दुसरं पाऊल आकाशात. मग लोक म्हणले हसायसारखं काय? अरे मला हसू यायचं झालं म्हणले, 3.5 फुटाचा वामन 6.5 फुटाच्या डोक्याच्या बळीराजाच्या पाता डोक्यावर पाय ठेवतो आणि तिसरा पाय कोठं ठेवून बळीराजाला विचारतो, 3.5 फुटाचा हा वामन अवतार, एक पाय बळीराजाच्या डोक्यावर, दुसरा पृथ्वीवर, साल्याची खालचा पाय वरी नेताना फाटली कशी नाही मग हसू आले. म्हणजे 3.5 फुटाच्या माणसाची बळीराजाच्या डोक्यावर पाय, आकाशात पाय, आणि एवढा कसं काय फाटलं नाही याचं म्हणून हसू आले. आमचं नियम अशीच झालंय, कोणी येतं टिकली मारून जाऊ, बळीराजा की जय, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे पीछे. या देशात आता शिवाजी महाराजाच्या आणि बळीराजाच्या नावानं जर कोणी अशी घोषणा दिली तर तुम्ही सावध झालं पाहिजे, त्याला प्रश्न विचारला पाहिजे की तुमचा डीएनए शेतकऱ्याचा आहे का, तुझा बाप शेतकऱ्याचा आहे का, आणि तू जर शेतकऱ्याच्या पोटी जन्माला आला असेल. आता सुरू आहे फोटो फोटो काढणं, इकडचं खरड्याला तिथं फोटो, तिकडचा पूर गेला तिथं फोटो, आणि बळीराजाच्या पदरात भेटतात 400-500 कधी रांगाच्या रांगा लावायच्या आणि पुढच्या दिवाळीला भेटतात. आता आमच्या ताटात काही नाही, ताटात आता आमच्या विष घालू नका. आता इथून पुढे सगळ्या बळीराजाला माझी हात जोडून एकच विनंती आहे की सगळ्यांचं पाहिलं आपण, आता सगळ्या पक्षाची सरकार पाहिली, सगळ्यांची अभद्र युती पाहिली, सगळ्यांचं राजकारण पाहिलं, आता आपली पोरं सत्तेच्या क्षेत्रात आली पाहिजे आणि आपल्या क्षेत्रातलं नेतृत्व करून आपल्याला न्याय मिळवून दिला पाहिजे आणि निष्कलंक चारित्र्यवान पोरं या राजकीय क्षेत्रात आली पाहिजे. हे स्वप्न आमच्या कष्टकरी बापांनी पाहावं. कारण आम्ही स्वप्न पाहणार नाही, आम्हाला स्वप्नच पाहू दिलं नाही. आम्हाला सांगितलं लावा डोळ्याला पाणी, आम्ही लावलं, म्हणा म्हणून आम्ही म्हणलं का प्रश्न विचारायचे नाही, सत्यानाश होईल, नरकात जाल. आम्हाला वाटलं नरक असते काही, आम्हाला वाटलं स्वर्ग असतो काही. संदीपराव तुमच्या चिंतू फाट्या या आपल्या झिरो फाट्यावरती स्वर्ग होता, आम्ही पाहिला 12वी एमएला. आम्ही स्वर्गामध्ये आम्हाला काय सांगितलं, रंभा असतात, तिलोत्तमा असतात. तुम्ही ते पिक्चर पाहिला असेल ना गंगूबाईचा, आपल्या याचा, गाढवाचं लग्नाचं ते तिथं प्रश्न विचारतो, अरे आमच्याकडे इथवर याची काय गरज होती? स्वर्गात आमच्या झिरो फाट्यावर आले असती तर दोन दोन पेक्षा रंभा आणि तिलोत्तमा आमच्या पुढे असल्या असत्या, पण सगळ्या खोट्या पोथ्या आमच्या माथ्यावरती मारल्या आणि सगळा वारकरी संप्रदाय मातीत घालण्याचं, राजकीय संप्रदाय मातीत घालण्याचं, इथली अर्थव्यवस्था मातीत घालण्यातली, इथली राजकीय व्यवस्था बरबादून टाकण्याचं महापाप या देशातल्या लोकांच्या डोक्यावरती थापणाऱ्यांचा आता विचार करायचा नाही. म्हणून तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, आज इतकी लोक आपण आलेलो आहोत, भविष्यामध्ये आपली या परिसरातली एक वसमत तालुक्यातली एक शेतकऱ्यांची वज्रमुठ निर्माण करण्यासाठी आणि एक हात बळकट करण्यासाठी संदीपच्या मागे ज्या पद्धतीने मला वाटतं संदीपराव तुम्ही 3-4 दिवसात एवढे शेतकरी जमा केले. आता शेतकरी कदरले, वारकरी सुद्धा कदरले, धारकरी सुद्धा कदरले. अरे ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने तुम्ही राज्य कारभार करता, प्रतापगडावरचा शिवाजी अजूनही जवळपास 175 वर्ष झाला पडत नाही, पण 8 महिन्यापूर्वी नेता येण्यासाठी बांधलेला पुतळा जर 8 महिन्यात पडत असेल आणि त्याच्या नावावर राजकारण करून तुम्ही पोळी बाजून घेत असाल तर याच्या एवढी छिनालकी जगात कुठेच नाही. हा विचार तुम्ही समजून घेतला पाहिजे. म्हणून शेतकऱ्यावरती न्याय देण्यासाठी, शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभं राहण्यासाठी अशी शिकलेली पोरं राजकारणात आता आली पाहिजे. आणि या शिकलेल्या पोरांना एकच विनंती करतो, संदीपराव एवढी माणसं आली म्हणून तुम्ही बोलून जाऊ नका. या देशात राज्यात असा एक नेता आहे, सभेला राहतात 2 लाख लोक आणि मतं पडतात 16. पाच लाखाला आमचा जोर होऊन कमीत काय आम्हाला मतात रूपांतर करण्यासाठी तुम्ही सुद्धा इमानदारीने राहिलं पाहिजे. मस्त ही लोक इतकी चालू आहेत शेतकऱ्याची माणसं, एक बीज केलं तर लाख बीज निर्माण करू शकतात. नेता कधी तुडीतील आणि त्याचा भाव दुसरा नेता कसा करतील याला सांगायची गरज नाही. म्हणून इमानदारी तुमच्या कामी येणार आहे. संदीपराव तुम्ही इमानदारीने जर शेतकऱ्याच्या पाठीमागे उभं राहिलात तर मला गॅरंटी आहे, याच वसमत हिंगोली जिल्ह्यांमध्ये मारुती शिंदे नावाचा म्हशी वळणारा एक माणूस आम्ही एका रात्रीत आमदार करू शकतो, आमदाराचा नामदार करू शकतो, तर आम्ही नामदार झालेल्याचा भिकारी कधी खरेदी जाण्याची वेळ तुमच्यावरती येऊ नये. एवढ्या इमानदारीनं या शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे. गुन्हे दाखल होतील, हे गुन्ह्याला काय भ्यायची गरज नाही. आम्ही काय राजद्रोह करत नाही, देशद्रोह करत नाही. आणि गुन्हे कशासाठी आम्ही अंगावर घेतो की माझा माबाप शेतकरी आज उपाशी मरतोय. आज सण आहे आपल्याकडं, हे शांतता कमिटीच्या बैठका सुरू झाल्या, सण आले की मिटिंग होतात, सांगतात लाईट जाणार नाही आणि नेमकी गणपती मंडळाला लाईट घालतात. उद्या लक्ष्मी आहे, आमच्या शेतकऱ्याचा सण लक्ष्मी का साजरा करतो? शेकडो वर्षापासून आमच्या शेतातली माती आणून तिच्या लक्ष्मीला रूप देतो, पूजा करतो, आंबील करतो, आंबट भात करतो, स्वतःच्या घरच्या लक्ष्मीला स्वतःच्या शेतात विसर्जित करतो. बापू आता तुमच्यावरती वेळ आली, तुम्हावरती अन्याय आणि अत्याचार करणाऱ्याला विसर्जित करण्याची ताकद तुमच्या एका मतात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली आहे. ते आता फक्त गुपचूप राहायचं आणि जे होईल ते होईल. एक फकीर माणूस जरांगे सरकार एक फकीर माणूस या राज्याची राजकीय व्यवस्था हलवीत असेल, देशाची राजकीय व्यवस्था हलवीत असेल आणि जगातली लोक म्हणत असतील की जरांगे नावाचा एक पोरगा सुशिक्षित, याला मराठी तर बोलता येत नाही, हिंदी तर बोलताच येत नाही. एका रात्रीमध्ये एक मुख्यमंत्री 50 वेळा रात्री 2 वाजता जर त्या पठ्ठ्याला जाऊन भेटत असेल तर संदीपराव, ही इमानदारी जर तुम्ही बाळगली तर सरकार काय, असे लाखो सरकार एका रात्रीत पलटी मारण्याची ताकद या आमच्या बापांमध्ये आहे. फक्त इमानदारीने तुम्हाला काम करावं लागेल आणि इमानदारी तुमच्यात येवो या लक्ष्मी सणाच्या निमित्तानं व्यक्त करतो आणि या ठिकाणी माझं लांबलेलं मनोगत संपवतो. जय बळीराजा.